नमस्कार. श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने जास्त कार्यरत असते. म्हणून या काळात सेवा करावी, जी आपल्याला जमेल ती करावी, पण नक्की करावी. या कालावधीत गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपल्यावरील सर्व संकटं दूर होतात. एखादा गंभीर संकटातून आपण बाहेर पडण्याचा आपल्याला मार्ग मिळतो. घरातले आजार पण नष्ट होते. आपण दुःखमुक्त होतो. आनंद, उत्साह, चेतना आणि प्रसन्नता आपल्या घरात निर्माण होते. गुरुचरित्राच्या वाचनाने पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. आता प्रत्येकालाच गुरुचरित्राचे पारायण करायला जमतेच असे नाही. काहींना वेळेअभावी किंवा काही अडचणी असतील तर त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा किंवा विसावा अध्याय वाचावा. आणि हे पण नाही जमलं तर गुरुसप्तशती म्हणून येतं पुस्तक, ते वाचावं. तेही नाही जमलं तर एक श्लोकी गुरुचरित्र वाचावं. एकच श्लोक असतो, तो रोज तेवढा ऐकायचा किंवा वाचायचा असतो. आता दुसरी सेवा आपण कोणती करू शकतो तर श्री स्वामी चरित्र सारामृत आहे. त्याच्यातील रोज तीन याप्रमाणे जर आपण एकवीस अध्याय पूर्ण केले तर सात दिवसात आपलं पारायण पूर्ण होतं. स्वामी बावन्नीसुद्धा आहे, ते पण एक दहा ते पंधरा मिनिटात आपलं पुस्तक वाचून होतं, कारण बावन्न ओवीचंच असतं ते पुस्तक. तारक मंत्राची जर आपल्याला सेवा घ्यायची असेल तर रोज अकरा वेळा म्हणायची सेवा घ्या, किंवा सात वेळा किंवा पाच वेळा, तीन वेळा, निदान एक वेळा तरी म्हणायची जरूर सेवा अशी घ्यावी. आता आपल्याला काहीच नाही करायला वेळ मिळत नसेल किंवा जमत नसेल तर स्वामींचा जप करावा. जसा जमेल तसा करा. अकरा माळी करा, नऊ माळी करा, सात करा, पाच करा, तीन करा, किंवा अगदी एक माळ जरी रोज ओढलीत ना तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जी कोणती सेवा करायची तुम्ही ठरवलेली आहे, मी गुरुचरित्र वाचेन किंवा मी स्वामीचरित्र सारामृत वाचेन, मी तारक मंत्र म्हणेन किंवा मी स्वामींचा जप करेन, जी काही तुम्ही जी सेवा ठरवली आहे ती अखंडपणे करायची आहे, श्रद्धापूर्वक करायची आहे. आणि सेवा चालू असताना जर तुम्हाला कुठं बाहेर जावं ला लागेल किंवा जावं लागलं तर ही सेवा करण्यासाठी तुम्ही लवकर उठून ही ही सेवा पूर्ण करून मग तुम्हाला कुठं जायचं तिथे जायचं आहे. आता तुम्ही जी कोणती सेवा करायचं ठरवणार आहे किंवा ठरवली आहे तर ती सेवा करायच्या अगोदर तुम्ही जवळच्या स्वामींच्या मठात जा, केंद्रात जा किंवा एखाद्या मंदिरात स्वामींच्या जावा. तिथं एक नारळ आणि खडी साखर ठेवा आणि स्वामींना तुम्ही बोला की मी ही सेवा स्वामी करत आहे तुमच्या प्रकट दिनापर्यंत, रोज तर मी करतोच आहे माझ्या जसं मला जमेल तसं, पण प्रकट दिनापर्यंत ही मी तुमची सेवा करतोय, तर महाराज माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या. आणि दुसरं म्हणजे सेवा चालू असताना स्वामींचा नामजप सतत दिवसभर आपल्या तोंडात असू द्या. तुम्ही स्वामींची प्रकट दिनाची सेवा मनापासून आणि श्रद्धेने करून पहा. तुमचं कोणतीही इच्छा असू दे, स्वामी शंभर टक्के पूर्ण करतील. सेवा करताना या काळामध्ये शक्यतो सात्विक भोजन घ्यावं, आहार सात्विकच घ्यावा. या प्रकट दिनाच्या आठ दिवसामध्ये तुम्ही जी सेवा करताय त्याचे फायदे तुम्हाला शंभर पटीने मिळणार आहेत, खूप फायदे मिळणार आहेत त्याचे. आणि तुम्ही स्वामींची सेवा आणि भक्ती सतत करत राहा. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा स्वामींचा जप करा, स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणा. अशी जर तुम्ही भक्ती केलीत, अशी जर तुम्ही सेवा केली तर स्वामी आपल्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी घेतात व आपण कळत न कळत सर्व दुःखातून बाहेर पडतो. आता आपण ह्या ज्या सेवा करायच्या ठरवल्यात, कोणती सेवा करणार आहे किंवा कोणत्या इच्छेसाठी करणार आहे, पण हे सगळं करताना आपल्याला महाराजांच्या समोर संकल्प करावा लागेल की स्वामी महाराज, मी ही सेवा करत आहे आणि माझी ही अशी अशी इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करावी. आता संकल्प करताना काय करायचं, उजव्या हातात थोडे तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर एक फूल ठेवायचं, डोळे मिटून महाराजांचं स्मरण करायचं आणि स्वतःची इच्छा सांगायची की मी या इच्छेसाठी ही तुमची सेवा करत आहे. आणि मग हातावर तीन चमचे पाणी घेऊन ते सगळं तामणामध्ये सोडायचं, महाराजांना नमस्कार करायचा. अशा प्रकारे आपण संकल्प करायचा आहे, स्वामींसमोर बोलायचं आहे आणि आपलं काम लवकरात लवकर स्वामी पूर्ण करणार ह्यात शंका नाही. आणि समजा जरी तुमचं जे काही इच्छा आहे ती नाही पूर्ण झाली तरी डगमगू नका, स्वामींवरचा विश्वास सोडू नका, कारण आपल्या चांगल्यासाठीच स्वामी करत असतात हे बाकी फक्त लक्षात ठेवा तुम्ही. स्वामी आपल्याला नक्की मदत करतात, आपलं काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून यावेळी हे असं घडलेलं असतं, हे बाकी लक्षात ठेवायचं असतं. आणि स्वामींवरचा विश्वास सोडायचा नसतो. तुम्ही स्वामींवर श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामींची सेवा करा. या सात दिवसात करा, नऊ दिवसाची करा, अकरा दिवसाची करा, पण नक्की स्वामींच्या प्रकट दिनाची सेवा करा, तुम्हाला शंभर टक्के चांगला अनुभव मिळेल. सेवा केल्यानंतर प्रकट दिना दिवशी महाराजांच्या जवळ असलेल्या मठात किंवा केंद्रामध्ये जा, तिथं जर महाप्रसाद मिळाला तर त्याचं ग्रहण करा, खूप चांगला अनुभव येईल तुम्हाला. सर्व श्रद्धेने आणि विश्वासाने करा, अखंड करा, त्यात व्यत्यय आणू नका. कोणती सेवा अखंडपणे करा. श्री स्वामी समर्थ.